जालन्यातल्या देवमूर्तीत जबरी चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार जेरबंद. आठ तासाच्या आत पोलिसांनी आवळल्या गुन्हेगारांच्या मुसक्या. कारवाईत सात लाख चौदा हजारांचा मुद्देमाल जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना शहरातील देवमूर्ती इथं जबरी चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार जेरबंद असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केले. आठ तासाच्या आत पोलिसांनी दोन सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सात लाख चौदा हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जालना तालुक्यातील देवमूर्ती इथं विठ्ठल चव्हाण यांच्या घरी भर दिवसा जबरी चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर चोरीच्या घटनेचा तपास करत असताना जालना स्थानिक गुन्हेच्या पथकानं दोन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलाय. अर्जुन सिंग छगन सिंग भोंड, वयवर्ष चोवीस, राहणार गोविंद सिंग नगर, जालना व सागर सिंग फंट्या सिंग अंधरेले उर्फ बावरी, वयवर्ष चोवीस, राहणार हरिगोविंद रेसिडेन्सी, सरस्वती मंदिरजवळ, जालना अशी ताब्यात घेतलेल्या दोन जणांची नावं आहेत. जालना शहरातील कन्हैया नगर चौफुली इथं सापळा रचून पोलिसांनी दोघांना शिताफीनं ताब्यात घेतलाय. सदर आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी केलेले रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन असं एकूण सात लाख चौदा हजार तीनशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपींना पुढील तपासासाठी तालुका जालना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय.
काल तालुका पोलीस स्टेशन हद्दीत देवमूर्ती नगर येथे एक अ, दिवसात जबरी चोरीची घटना घडली होती, ज्यामध्ये अ, काही लोकांनी एका व्यक्तीकडून कार आणि त्याच्या घराचे कॅश आणि गोल्ड वगैरे सगळा तो जबरदस्ती घेऊन गेले होते. लगेच आमचे तालुका पोलीस स्टेशन आणि एल सी बीची टीम त्यामध्ये ॲक्टिव्ह झाली आणि आठ तासाच्या आतमध्ये पूर्ण शंभर टक्के मुद्देमाल रिकवर त्याच्यामध्ये केलेला आहे. दोन आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. दोघे सराईत गुन्हेगार आहे. सात तारीखला म्हणजे चार दिवस अगोदर नागपूरमध्ये पण दरोडाची घटना याच आरोपींनी केलेली आहे आणि अमरावती, नागपूर, यवतमाळ तीन जिल्ह्यामध्ये ही वॉन्टेड होते. सगळे ठिकाणी दरोडा आणि रोबरीसारखे गुन्हे याच्यावर दाखल आहे. तसेच प्रत्येकवर पंचवीस ते तीस गुन्हे एवढे केसेस सर्वांवर रजिस्टर आहे. एक मोठा गँग जो की नागरिकांची सुरक्षा ती मोठी हानी करू शकत होता, ते पकडण्यामध्ये आमची टीमला सक्सेस भेटली आहे.
सर, हिंदी में बताइए क्या कार्रवाई है?